सगळ्यांना खुश ठेवणं थांबवा. Courage to be Disliked. कधी तुम्हाला असं वाटलं आहे का की आपण सतत लोकांना खुश ठेवत जगतोय, त्यांना आवडावं म्हणून स्वतःला बदलतोय आणि शेवटी स्वतःलाच हरवत चाललोय? आपण सगळ्यांना आनंदी ठेवायचा प्रयत्न करतो, पण त्यामुळे आपणच दुःखी होतो. मग खरं स्वातंत्र्य म्हणजे काय? ते म्हणजे नावडले जाण्याचं धैर्य. Ichiro Kishimi आणि Fumitake Koga यांच्या The Courage to Be Disliked या पुस्तकात सांगितलं आहे की इतर लोक आपल्याबद्दल काय विचार करतात हे आपण नियंत्रित करू शकत नाही. जीवन म्हणजे लोकांचं मत नाही, ते म्हणजे आपल्या स्वतःच्या निवडींचा परिणाम. तुमचं काम आहे प्रामाणिकपणे जगणं, इतरांना खुश ठेवणं नव्हे. कारण जो स्वतःला खुश ठेवायला शिकतो तोच खऱ्या अर्थाने स्वतंत्र होतो. लेखक म्हणतात, स्वातंत्र्य हे दुसऱ्यांकडून तिरस्कार अनुभवणे आहे. स्वातंत्र्य म्हणजे काही लोकांना न आवडणं. जेव्हा तुम्ही स्वतःशी प्रामाणिक होता तेव्हा काही लोक तुम्हाला समजत नाहीत, पण तेच तुमचं खरं स्वातंत्र्य असतं. म्हणून लक्षात ठेवा, लोक काय म्हणतात ते महत्त्वाचं नाही, तुमचं मन काय म्हणतं तेच खरं. Udaan Marathi Audiobooks. इथे प्रत्येक आवाज तुम्हाला स्वतःकडे परत घेऊन जातो, कारण खरी प्रेरणा बाहेर नाही, ती तुमच्या आत आहे.